नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे ओल्या मटारचा पुलाव. त्यासाठी हे पाऊण वाटी मटार घेतलेले आहेत. हे बारीक तांदूळ मी एक वाटी घेतलेले आहेत. त्यामध्ये टाकायला हे खडे मसाले, चार मिरे, दोन लवंगा, थोडी दालचिनी, एक मसाला वेलची, एक तमालपत्राचं पान आहे आणि हे एक भाताचं पान घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकायला ही मिरची पावडर अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, थोडीशी हळद आणि हा एक चमचा गरम मसाला घेतला आहे. हा एक मोठ्या साईजचा कांदा चिरून घेतला आहे, मध्यम साईजचा एक टोमॅटो हा पण लांबट चिरून घेतलेला आहे. हे सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं हे ठेचून घेतले, एक दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि भात करताना आपण त्यामध्ये ह्या दोन चमचे दह्याचा वापर करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता ह्या पुलावची फोडणी आपण बघूया. पूर्वतयारीमध्ये पहिल्यांदा हे तांदूळ मी स्वच्छ तीन वेळा धुवून घेते आणि ज्या वाटीनं तांदूळ मोजले त्याच वाटीनं तीन वाटी पाणी मी गरम करत ठेवलेलं आहे. बघा आता कुकर आपला गरम झाला आहे, त्यात टाकूया हे साधारण दोन चमचे तेल. त्यातच आपण एक चमचा तूप टाकून घेणार आहे. तूप इथून तेल तूप चांगलं गरम झालं की त्यात टाकून घेऊया हे खडे मसाले, एक भाताचं पान. आता त्यामध्ये टाकूया हा कांदा. कांदा आपण थोडा वेळ परतून घेऊया. मैत्रिणींनो, ह्या अगोदर मी ताज्या वाटणाचा मटार पुलावची रेसिपी अपलोड केलेली आहे, ती तुम्ही बघितली असेल, नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. बघा आपला कांदा कसा छान परतून झालेला आहे. फार कलर न बदलता हा कांदा असा थोडासा मऊ पडेपर्यंत फक्त परतून घ्यायचा आहे. त्यात टाकूयात आहे टोमॅटो. टोमॅटो पण एक मिनिटभर असा परतूया. लगेचच आपण ह्यामध्ये हे वाटाणे टाकून घेणार आहे. वाटाणे बघा एक मिनिटभर आपण परतून घेतलेत. आता टाकूया त्यामध्ये हे आलं लसूण. आलं लसणाची चव आपल्या तेलात चांगली उतरेपर्यंत परतून घ्या. आता टाकूया ही दोन चमचे कोथिंबीर.
हे पण आता असं मिनिटभर परतूया. मटार पुलावची आपली कशी ही रेसिपी झटपट होणारी आहे. पूर्वतयारी करून घेतल्यानंतर हा भात आपला साधारण दहा मिनिटातच खायला तयार होतो. बघा आता टाकूया दोन चमचे दही, एक आणि हे दोन. हे आता चांगलं परतूया. बघा आता दही पूर्ण विरघळेपर्यंत आपण हे परतून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आता मी थोडी मोठी करून घेते आणि हे गरम केलेलं पाणी आपण त्यामध्ये ओतून घेऊया. आता हे पाणी ह्यात टाकून घेतल्यानंतर हे मसाले, गरम मसाला, जिरेपूड, हळद आणि मिरची पावडर ही ह्यामध्ये टाकून घेऊया. त्यात आता टाकूया चवीपुरतं मीठ आणि ही अर्धा चमचा साखर. हे आता एकसारखं हलवून घ्या आणि पाण्याला उकळी येऊ द्या. बघा पाण्याला उकळी आली, त्यात आता टाकून घेऊया हे धुतलेले तांदूळ. आणखी एकदा सगळं असं चांगलं मिसळून घेऊया. आता ह्या कुकरचं झाकण बसवून ह्याच्या मी आता तीन शिट्ट्या करून घेते. बघूया आता कुकरची आपली वाफ गेलेली आहे. मटार पुलाव आपला कसा झालाय बघा, कसा छान सुट्टा आणि मऊ झालेला आहे. हा आपण आता सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, असा हा आपला मटार पुलाव तयार झालेला आहे. बघा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. बघा आता हा पुलाव आपण सर्व केल्यानंतर आता हा खोबरं आणि कोथिंबीरीनं गार्निश करून घेऊया. वरनं टाकूया आता हे चमचाभर तूप आणि ही एक लिंबूची फोड. बघा अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटणार आहोत अशाच सिझनल रेसिपी घेऊन. धन्यवाद.